सर्वांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आज आहे ना थोडं संध्याकाळच्या टाईमचं तुम्हाला दाखवते. इथं मी चहा केला, कपड्यांच्या घड्या केल्या. दिवसभर आपल्याला कामं तर राहतातच आणि संध्याकाळी नाही तर दिवे वगैरे लावून घेतले छान. आणि आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळचं दाखवणार आहे. आणि आज आहे ना सकाळी मी सव्वा पाचलाच उठले, कारण आज मी ठरवलं की आता दिवाळीचा आराम भरपूर झाला. म्हणजे दिवाळी असली ना तर काय होते माहिती आहे का, थोडंसं आपलं जीव सुस्त होते, कारण आधी खूप उत्साह असते. पण मी सकाळी लवकर उठले, त्याच्यामुळं काय झालं, अंधार होता, म्हटलं साडेपाचला एक चक्कर मारून येऊ चालायसाठी. म्हणून इथे मी थोडा वेळ होता तर कणिक भिजून घेऊ म्हटलं, कारण मुलीला मग पराठा करून द्यायला कसं आपण बऱ्याचदा म्हणतो, माझं पण तसंच होतं, कारण मुलांना सहा वाजतापासून आपल्याला डब्बा करावा लागते. तर माझं असं असते की चला मला वेळच मिळत नाही फिरायला चालायला, म्हणून मी म्हटलं तरी आज कितीही वेळ झाला ना तरी थोडं लवकर उठायचं. तसं साडेपाचचं मी उठतच असतो, सव्वा पाच साडेपाचला, पण आज पाचला उठली, पण परत दहा पंधरा मिनटं असंच लोळली आणि मग नंतर सव्वा पाचला उठले. सव्वा पाच ते साडेपाचपर्यंत तयार झाले पूर्ण. आणि इथं बघा मी कणिक वगैरे भिजून ठेवत होती. त्याच्यानंतर म्हटलं थोडं सकाळी सकाळी चालायला जाऊ, पण त्याच्या पहिले बरेचसे असे काम झाले, वेळ होता ना, अंधार पण होता रस्त्यानं, म्हणून मी पहिले कणिक भिजून ठेवून दिली. कणिक आहे ना भिजवताना थोडीशी अशी खूप चांगली नाही अशी जरी भिजून ठेवली ना, नंतर ती चुरायची, म्हणजे छान थोड्या वेळ मुरते आणि खूप छान कणिक होते आपली आणि वेळ पण कमी लागतो. मग मी असंच करून ठेवलं, कणिक भिजून ठेवली आणि थोड्या वेळानं मला जायचं होतं चालायला. तोपर्यंत अंगणात झाडू वगैरे हे सर्व माळा मारायचंच होतं, पण म्हटलं सकाळी सकाळी चालून येऊ, कारण असंच होते दिवाळीमध्ये काय होते, थोडं सोबत राहिलं, थोडं जास्त खाणं पिणं हे सर्व गोष्टी होते. आणि मला बऱ्याच दिवसात चालायला जायचं होतं, पण मी सुट्ट्या असले की कंटाळा करतो आणि शाळा असली मुलांची की तेव्हा माझं चालू राहायचं की आता राहू द्या, कारण आता मला वेळच नाही, असं आपल्या सर्वांचं चालू असतं. पण वेळ काढला तर मिळतो. तसं पण आता सकाळी उठायची सवय हे झाडांमुळे लागले, कारण आपलं बागकाम किंवा आवडीचं काम तुम्ही एक दिवस करून बघा सकाळी उठून, तुम्हाला बघा त्या गोष्टीची सवय होईल आणि ती सवय झाली की आपण आपोआपच सकाळी उठेल उठू, कारण आपल्याला आपल्या आनंदाचं काम करायला मिळते हे आपल्याला जेव्हा कळते ना तेव्हा आपल्याला आळस आपला लांब पडतो. आणि इथे ते आणि तसंच माझं सुरू होतं. आणि आता मी म्हटलं नाही, आळ आळस आता दूर करूया आणि चला आता पटापट कामा कामाला लागूया, कारण आपण ठरवलं तर गोष्टी होतात, ते आपलंच आपल्याला ठरवावं लागते, नाही तर मग काहीच होत नाही. आणि सकाळपासून तर घरातले कामं असतातच आपल्याला, पण स्वतःसाठी वेळ काढायला आपण थोडासा वेळ काढायला पाहिजे असं मला वाटते. आणि जेव्हापासून मी बागकाम करायला लागले ना तेव्हापासून मला ह्या सगळ्या गोष्टींची लवकर उठण्याची खूप सवय झाली. पहिले मला खूप आळस यायचा, पण मी आता काय ठरवलं, सकाळी उठायचंच आणि आपली कामं लवकरही होतात आणि आपल्याला आपल्या कामाला वेळ मिळतो आणि तेच तेव्हा आपल्याला बरं वाटते आणि उठण्याची सवय आपोआपच लागते. आता अलारामची पण गरज पडत नाही, त्याच्या पहिलेच जाग येतो, लावतो तर मी दररोजच, पण त्याच्या पहिले मी उठत असते. आणि इथं मग कणिक वगैरे भिजून झालेली होती माझी. आता म्हटलं चला आपण जाऊया आता फिरायला, म्हणून एक ग्लास पाणी पिऊन घेतलं मी उठल्यावर. नंतर आता फिरायला गेले बघा, थोडासा अंधारच होता आणि येता येता थोडेसे फुलंसुद्धा आणले. फुलं आहे ना देवाला वाहायलापेक्षा ना मला वेगवेगळ्या रंगाची फुलं खूप आवडतात. इथं याची पण फुलं मिळाली होती धोत्रेची आणि ती पण आणलेली होती. जांभळ्या कलरचे भरपूर लागले होते रस्त्याने. आणि सकाळी फिरताना ना खूप फ्रेश असं वाटते. पण आता काय माहीत समजेल आता किती दिवस मी फिरायला जाते. आता जाण्याचा प्रयत्न तर करणार आहे दररोज, पण असंच चालू राहते. मग घरातले कामं होत नाही किंवा हे होत नाही, असं चालूच असते आपलं. मग थोडासा चहा करून घेतला, कारण सकाळी चहा पिलं नाही पाहिजे म्हटलं, पण ही सवय आहे ना लवकर जात नाही. पण मी आता थोडासाच घेते, जास्त नाही घेत, पण असं वाटते थोडासा घ्यावं म्हणजे खूप छान वाटते आपल्याला. चहा घेऊन कामाला लागलं एकदा की छान वाटत असते. ज्यांना ही चहाची सवय आहे ते तर समजू शकतील. आणि सकाळी आहे ना थोडा वेळ मला इथं असं झाडाकडे बघणं, हिरवीगार झाडाकडे आपण बघतो ना, आपल्या डोळ्यांनासुद्धा ते चांगलं असते बघणं आणि खूप छान वाटते. मी हे तेच करत असते, चहा घेता घेता ना हे माझ्या झाडाकडे बघत राहते. इथे भरपूर असे झाडं लावलेले. मी खाली गच्चीवर तर बाग केलेलीच आहे, पण खालीसुद्धा इथे झा जागा ठेवलेली होती. आणि इथे बघता बघता आहे ना माझा चहा पण कधी संपला कळलं नाही. आणि मग नंतर मी म्हटलं थोडं बागकाम म्हणजे झाडं पण बघून घ्या काय काय आहे, तर ते खाली कीड लागलेली असली किंवा सुकलेले पानं वगैरे तोडत असते. नंतर यावेळेसच मग पाणी वगैरे कशाला द्यायचं नाही असं लक्षात येते आणि मग झाडांना मी पाणीसुद्धा आता देऊन घेते. पहिले पूर्ण झाडू वगैरे मारून घेतला आणि सुकलेले फुलं तोडले, कारण इथे पण झाडांचे आपण सुकलेले फुलं तोडले ना तर झाडाची एनर्जी वेस्ट होत नाही. आणि तेच करतो बघा. आता सकाळी उठली तर किती कामं होत आहे माझ्या सकाळी सकाळी, नाही तर मग खूप वेळ होतो. आणि आता इथं झाडू मारून घेते. सकाळी काय होते, लवकर उठलं ना आपल्याला असे भरपूर कामं आणि एनर्जी असते सकाळी सकाळी. वेळेनुसार आपण उठू शकतो, पण मी म्हटलं आता अशी आपण दिवसाची सुरुवात करूया. पूर्ण अंगणाला झाडू मारून घेतला, नंतर मग पाणी मारून घेते सगळीकडे. सकाळी सकाळी आहे ना पहिले बघा किती छान होतं. आई सकाळीच उठून पूर्ण अंगण झाडायची, नंतर शेणाचा सडा पडायचा. तो सडा आहे ना खूप छान वाटायचा अंगणामध्ये. मग रांगोळी काढली जायची, असं पहिलेच होतं. पण आता कसं हळूहळू शेण मिळत नाही, शहरात तर नाहीच नाही. मग त्याच्यामुळं आपण पाणीच मारून घेऊया थोडं, झाडांना मारते आणि मग पूर्ण अंगणातसुद्धा मारते. मग रांगोळी वगैरे सकाळी सकाळी झाल्यानं खूप छान होते. दिवस उजाडायच्या आधी जेव्हा रांगोळी वगैरे होते अंगणात. आणि व्हिडिओ थोडा मोठा झाल्याने समजून घ्या, कारण मी आता नवीन नवीन हे व्हिडिओ तयार करत आहे. आता कमी जास्त करता करता मला पण बाकीच्या गोष्टी शिकायला मिळेल. फक्त तुमचं असंच मला सपोर्ट असू द्या आणि मी प्रयत्न करते करायचं. आणि बघा सकाळी सकाळी सगळीकडे मी पाणी मारून घेते आहे आता.
या सगळ्या कामामध्ये आहे ना लेट उठलं ना हे कामं राहून जातात, मग खूपच आपलीच आपल्याला घाई होते आणि घाई झाल्यामुळे काय होते, कामही बरोबर होत नाही. सकाळी उठलं ना निवांत असे कामं होतात, आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतो. फक्त थोडासा आळस दूर करणं आवश्यक आहे आणि तो आपोआपच होते जेव्हा आपण एक वेळा सुरुवात करतो आणि आपल्याला त्या सर्व गोष्टी व्यवस्थित होतात, तेव्हा आपण आपले कामं व्यवस्थित होतात, तेव्हा आपण स्वतःला लवकर उठण्यासाठी तयार करतो आणि तेच सवय झाली ना तसं खूप छान वाटते. आणि आपलं म्हटलेलं आहे लवकर निजे लवकर उठे त्याला आरोग्य लाभे, हे असंच म्हटलेलं नाही आहे, कारण सकाळचं वातावरण खूप फ्रेश असते. आणि बघा इथे छोटीशी रांगोळी अशी काढून घेते मी आणि असं या पद्धतीने इथे सिमेंट कलर लावून घेतला ना, असं गेरू पण लावतात पण हा कलर निघत नाही आणि याच्यावर आहे ना रांगोळी खूप छान दिसते अशी. बघा मला थोडंसं हे पण वाटत होतं मी आज पहिल्यांदा असा व्हिडिओ काढत आहे आणि कोणी बघेल म्हणून असं, कारण नवीन नवीन असं वाटत असते आपल्याला, कारण ह्या सर्व गोष्टीची सवय नाही, हळूहळू होणार. पण आता म्हटलं हे काम करायचं ठरवलं तर बघा करूनच घेऊया, आता कसं जमते आपल्याला. तर या पद्धतीने माझी आता छोटीशी छान रांगोळी काढून झालेली आहे. आणि रांगोळी काढल्यावर परत टिफिनला यावं लागेल करायला, कारण आता बराचसा टाईम होऊन गेला ह्या सर्व कामामध्ये. पण कधी कधी हे कामं राहून जायचे माझे वेळ झाला तर मग बघा अशी छान छोटीशी रांगोळी. आज आहे ना मी कोथिंबीरचा पराठा करून देत आहे मुलीला, तिला कोथिंबीरचा.